सो नमस्कार मंडळी, मी नील, आपल्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मनसेचे अध्यक्ष जावेद शेख यांचा मुलगा गाडी चालवत होता दारू पिऊन. काय माहिती तो कसा उघडा होता, टी शर्ट नव्हतं त्याच्या अंगावर, काय नव्हतं, आणि गाडी चालवत होता आणि कोणाच्या गाडीला ठोकला माहिती आहे? ती राजश्री मोरे, जी आता परप्रांतीयांना सपोर्ट करत होती, तिच्याच गाडीला जाऊन ठोकलं. ती सर्व ती बोलतात की ती पब्लिक स्टंट करते, व्हायरल व्हायसाठी ते सर्व गोष्टी करते. चला आपण व्हिडिओज बघूया.
माझी गाडी ठोकलीस ना?
तो असा अर्धा उघडा.
असा उघडा तू कुठे चालला होतास? हे मनसे, तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे? शिवसेनावाला आहे?
मनसे.
मनसे, मनसे लोक, तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना?
त्यांच्या गाडी.
मी कोण आहे?
अरे तर माझा बाप ना भेटतो महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
हा.
कोण? मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार.
अरे काय भेटतो, तू पैसे घे.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस? हा, दे शिव्या दे. गाडीला ठोकलंस का?
मला
तू माझ्या गाडीला का ठोकलं?
असेल.
काही माफ करा.
मग तू आता बोललास माझा बाप कोण आहे, मला भेंचोद बोललास.
माफ करताय त्याला,
अरे काय, मी तुम्हाला भेटतो काय बोललो?
अरे मी थोडासा परप्रांतीय लोकांना साथ दिला तर काल 200 लोक माझ्या अंगावर आले. आज तू माझी गाडी ठोकतोयस, आपल्या बापाची धमकी देतोयस. तुम्हाला माफू
अरे माफ करा ना.
माफ करा ताई, माफ करा,
नकोय. तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
ताई, काही
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
चुकी झाली.
दारू पिऊन गाडी का?
चुकी झाली,
आणि चल ठीक आहे, तू माझ्या गाडीला ठोकलास, कोणी तुझ्या गाडीच्या खाली येऊन नेलं असतं तर?
बरोबर
चुकी झाली ना ताई.
म्हणजे कुठे जाऊ?
हा तर जा तू. उद्या ये. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक काम कर.
आता एवढा कुठला माझ्या ओळखीचा? मी येडा मला ठोकलंय, मला भेंचोद बोलतोय, बोलतोय maza bap kon ahe, राज ठाकरेच्या घरी जा आणि पैसे घे, माझा बाप हा आहे.
अरे राज ठाकरे घरी नको जाऊ दे ताई. राज ठाकरे घरी नको जाऊ. उद्या जा ठाण्याला जा.
हा हा, ओके.
जावेद शेख कोण आहे विचार आणि तो माझा बाप आहे. हा मग जा.
तर मग तू म्हणजे जावेद शेखला तुमच्या बापाने सांगितलं का गाडी माझ्यावर गाडी चढवायला जा म्हणून?
अरे ताई, तू जा ना.
हे पाठीमागे उभा राहा, चल पाठीमागे उभा राहा.
ड्रायव्हिंग करतोय तू, गाडी ठोकली लोकांची इकडे येऊन.
अरे इसके बहन पैसे नहीं लूंगा.
ए, 150 खाली म्हणते.
भडकलाय.
असं कोण पण तू.
पोलीस स्टेशनला आहे ना.
अरे काय घेणार भाई, बघून घे माझं काय करतात.
ए, हा.
शिव्या दिल्या?
मग काय करतोय?
काय बोललो?
बेंचवर बोलतोय, काय बोलतोय?
काय बोललो? मला पोलीस स्टेशनमध्ये या, माझं काय बघतात बघू.
हा.
तुम्ही पहिला ठरवा, तू शिवी दिले की नाही दिले. त्याला काहीतरी बोलतोय, तो बोलतोय की हा ठीक आहे तुझा. ते म्हणतात ना बिगडी बाप का, तसा वाला सीन आहे. आणि तो नाबालिक वाटतं, त्याला नाही समजत आहे की काय बोलायचं आणि काय नाही. आणि तो दारू पिला, ड्रिंक केला आणि त्याला बरोबर आट्यामध्ये घेतोय.
तो ऍक्च्युली दारू पिलाय आणि ही पोरगी जर खेळवते एकदम दारू पिलाय तर. आणि तो पोरगा होते जास्ती वय नाही वाटत आहे त्याचा, पण ती त्या पोराला बरोबर खेळवत आहे आणि त्याच्याकडून बरोबर सर्व काढत आहे. आणि तो नशेमध्ये तर त्याला तो काय बोलतोय त्याला स्वतःलाच नाही समजत, तो नशेमध्ये. हे असे चुका होत असतात. आता मध्येच बीजेपीचा कुठला ते हायवेचा सीन झालेला, पण मोदी खूप चांगल्या लेवलचं काम करतोय. सो त्याच्यामुळे असं नाही की पूर्ण पक्ष खराब आहे. तसंच राजसाहेब खूप चांगलं काम करत आहे, पण यांच्यामुळे पूर्ण पक्ष खराब आहे असं नाही होत.
खत्म.